राजाला जावई हवा.
राजा निघाला, राजा निघाला, जावई शोधायला राजा निघाला, राजा निघाला,
राजा निघाला, राजा निघाला, जावई शोधायला राजा निघाला, राजा निघाला.
यवतमाळ, बीड, jalna, कोल्हापूर,
यवतमाळ, बीड, jalna, कोल्हापूर,
नगर, ठाणे, नाशिक, जळगाव, सोलापूर, कणकवली, पेठ, मुंबई, नागपूर.
राजा निघाला, राजा निघाला, जावई शोधायला राजा निघाला, राजा निघाला, राजा निघाला.
राजा निघाला, राजा निघाला, राजा निघाला, राजा निघाला, राजा निघाला, राजा निघाला, जावई शोधायला राजा निघाला, राजा निघाला. आ कमळ आणि पंजालाया आला आता भाव, धनुष्य बाण घड्याळाचा रोज नवा हा डाव, आला आबुराव आता आला बाबूराव, आला आबुराव आता आला बाबूराव.
वा बाबा.
आ
हा नाही हो द्या, अजून एखादी हो द्या ना. काय मौतीचं वातावरण आहे का काय?
बा
एवढे लोक जमले तिथून खुशाल्या स्पीड मध्ये गायला लागले तुम्ही. या जरा बसा, बसा तिथं.
इथं बसू, मांडी घालू.
हा बसा, मांडी घाला. अय विजय, यांना जरा चावी दे रे, जरा स्पीड आता. हा ए, ए,
कमळ आणि पंजाला आला आता भाव, कमळ आणि पंजाला आला आता भाव, धनुष्य बाण घड्याळाचा रोज नवा डाव, धनुष्य बाण घड्याळाचा रोज नवा डाव, आला आबूराव आता आला बाबूराव, आला आबूराव आता आला बाबूराव, आला आबूराव आता आला बाबूराव.
हा झाले का आपल्यासाठी गाते ते दोन एक दे.
आम्हाला लय घाई आहे, आम्ही निघतो जरा, तिकीट आणायला चाललो आम्ही.
ना थांबा थांबा, मी बी असंच गेलो होतो, लय घाई होती मला म्हणून 10चे 2 आधीच काढले मी. धरा.
अहो, नाही नाही नाही, खरंच, अहो खरंच घाई आहे.
नाही नाही राहू दे. एक अहो घाई आहे म्हणून सांगतो, तिथं बस लावलेली असते आजकाल, पळती ती बस.
हा,
जायचं, दरवाजा उघडायचं, बसायचं, फ्लश करायचं, डायरेक्ट खाली.
अहो काय कशाचं तिकीट म्हणताय तुम्ही?
Toilet toilet.
अहो टॉयलेटचं कुठं, आम्ही लोकसभेचं तिकीट म्हणतोय.
मग त्या आईला तुमची तोंड बघून कोणी तुम्हाला आडळ सिनेमाचं तिकीट देऊ नये, तुम्ही तिकडे लोकसभेच्या आणाय चालले.
हो आबुराव, लोकात काढता का आमची आता?
नाही मग तुम्ही मी एकाच जंक्शनवर आहे. तसं मी बी जरा इकडे लोकसभेचं तिकीट आणाय चाललोय.
काय काय कस काय कस काय तुम्ही बी लोकसभेचं तिकीट आणताय? अरे वा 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 वा, कोणत्या पक्षाचं आणताय?
आ मिळेल तो पक्ष असतो माझा.
मिळून तो पक्ष जायला जरा पक्षनिष्ठा धरा.
होय, पक्षनिष्ठा ती कार्यकर्त्यांसाठी, उमेदवारांसाठी फक्त बंडखोरी.
राजाला जावई हवा.
राजाला जावई हवा, शोधा.
चला चला, शोधा शोधा, लवकर लवकर.
हो.
चला चला, दे दे.
हा. हो. हा.
प्रधानजी, अहो कुठं कुठं बघितलं, अजून तो सापडतच नाही जावई.
हा ना. महाराज, काय म्हणला होता तो ज्योतिषी?
हा. काय?
काय ते उत्तरेत ज ज्या काय शब्द कसं शोधू आता?
ज्याला काना ज्या.
एक काम करू.
काय काय?
मी
काय हे काय आता हे काय करताय?
गुगलवर शोधतो.
गुगल हे काय असतं?
महाराज, आपल्यावर दोनच राजवटी होत्या.
हा.
आधी होती मोगल, आता गुगल.
मायला चांगलं आहे हो. मोगल आणि गुगल चांगलं जुळवलंय.
हा.
बघा बघा बघा.
अहो महाराज, हे काय आलं ना गुगलवर?
काय? आलं?
अहो jalna, jalna गाव हे.
अरे होय.
अहो jalna गाव म्हणजे मम्मा देवी आणि काळुंका माताचं मंदिर. अहो अखिल जालनाच्या जनतेचं ग्रामदैवत येते.
होय होय होय.
मग अहो महाराज, ते अंबडला तर काय मस्त मत्स्योदरीचं मंदिर, देखणं एकदम देखणं.
होय ना?
आणि मग अहो महाराज, तुम्हाला सांगतो, त्या घनसावंगी नावाच्या एका तालुक्यात आपल्या समर्थ रामदास स्वामींचा जन्म झालेला आहे.
होय, वा वा. अरे बाप.
असं एवढं पवित्र jalna आहे हे.
होय, म्हणजे jalna म्हणजे देवाचं स्थान म्हणा की.
मग अहो महाराज, एवढंच नाही, जालन्याला लय वेगवेगळ्या नावाने ओळखतात लोक.
हा. होय.
स्टील सिटी म्हणतात.
Steel city.
का माहिती का?
काय का?
कारण ह्या जालन्यामध्ये त्या बांधकामात लागणाऱ्या सळ्या, म्हणजे ते जे काय असतं ना, ते सगळे इथं कारखाने आहेत सगळ्यात जास्त.
अरे बाबा हो.
म्हणून सगळीकडे जालन्याला स्टील सिटी म्हणतात.
वा वा.
अजून काय म्हणतात माहिती का?
काय काय?
Seed city.
Seed seed, हा ते बिया ना.
बियाणं, त्या बियाणांचे सुद्धा कारखाने लय आहेत जालन्यामध्ये. म्हणून सगळीकडे या जालन्याचं नाव काय आहे? Seed city.
वा वा वा.
आणि महाराज, तुम्हाला क्रिकेटची लय आवड आहे ना?
काय? मग आवड म्हणजे मी खेळतो स्वतः.
मध्ये तुम्हाला कोणता प्लेअर आवडत होता?
हा, विजय झोल.
विजय झोल या जालन्याचाच आहे ना?
होय का? अरे वा.
हा, त्याच्याच गावात आलोय आपण. तर महाराज, या जालन्यामध्ये बघूया राजकन्येला वर.
हा. वय वय वय.
हा.
वा वा वा. म्हणजे त्या जालनामध्ये आपण जायलाच पाहिजे.
जायला काय पाहिजे महाराज, आलो.
आलो पण.
ते काय आपल्याला वेस लागली ना.
होय तर होय. नमस्कार, मी jalna शहरामध्ये आलो आहे. मी राजा आणि हे आमचे प्रधान, आम्ही दोघे जण या शहरात आलो आहे. तर मला जावई शोधायचे आहे आणि म्हणजे माझ्या मुलीसाठी एक चांगला नवरा शोधण्यासाठी मी इथे आलो आहे. मला सांगा, jalna शहरामध्ये काय कुठला विकास झाला आहे किंवा तुम्हाला काय व्हावं असं वाटतं या शहरामध्ये?
नाही नाही, jalna शहराचा काही विकास झालेला नाही आहे. तीन तीन मंत्री आहे jalna शहराला, काही विकास झालेला नाही, शून्य विकास आहे jalna शहराचा.
आम्हाला उत्पन्नावर आधारित हमी भाव पाहिजे.
जसा भावच नाही याला आमच्या पिकाला आणि सरकारने सगळ्या पीक विमा भरून घेतला 2-3 वर्षापासून, आम्हाला भेटलाच नाही. आता आमचे लिंबुनी आहे, पेरू आहे, याला उत्पादन पण निघलं नाही आणि त्याचा पीक विमा पण भेटला नाही आम्हाला. आम्हाला ते भेटावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
मी पण एक शेतकरी आहे, सामान्य नागरिक आहे, पण शेतकऱ्याचा विषय असा आहे, शासनाला तर शेतकऱ्यांना व सर्व तळागाळातल्या लोकांना सांभाळायचं आहे.
इथला शैक्षणिक विकास देखील खूप कमी झालेला आहे. तर मला असं सरकारला सांगू इच्छितो की जे काही मागासलेले जिल्हे आहेत, इथल्या जिल्ह्यांसाठी काहीतरी विशेष त्यांनी योजना केली पाहिजे आणि इथल्या लोकांचा विकास झाला पाहिजे.
जेव्हा हे नेते सेटल झाले, यांची मुलं आज कोणाचाही मुलगा जालन्यात शिकत नाही. इथं जिल्हा परिषदचा सदस्य झाला, त्याचा मुलगा जालन्याला शिकतो. नगराध्यक्षाचा मुलगा आज लंडनला आहे, त्याला खासदाराचा मुलानं दिल्लीमधून डून स्कूलमधून शिक्षण घेतलेलं आहे. मग त्यांना जर जिल्ह्याविषयी आस्था नाहीये तर विकास हे कोणाचा करतायत ते?
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. अन दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
अन दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग
नग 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 दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
हो, दळण्यासाठी मिक्सर आणि कांडण्यासाठी ग्राइंडर.
अग बाई, thank you thank you thank you.
हा,
आता मी सुंदर होणार.
वा वा, कशी काय?
माझे हात बघा बरं कसे गट्टे पडले त्यावर. अहो, माझा दिस पूर्ण कामातच जातोय. पण आता दळायला मिक्सर आणि कांडायला ग्राइंडर असेल तर मला लई वेळ मिळेल आणि मग मी ब्युटी पार्लर मध्ये जाईन ना, आणि मग मी सुंदर पण होईन.
अगं पण बाई, हे स्वप्नच राहणार तुझं.
म्हणजे?
कसं काय सांगतो मी तुला. दळण्यासाठी मिक्सर, कांडण्यासाठी ग्राइंडर, पण आमच्या गावात वीजच नाही. मला दादला नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
अन दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
नको नको दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
हो, बायकोला स्कूटर, नवऱ्याला motor.
जबरदस्त, Thank you thank you thank you.
XUV हा.
वा, आता गाडी येणार.
हा.
सायकल चालवू चालवू यांच्यासारखी बायको ओढू ओढू माझे पाय बारीक झाल्यात हो.
अरे बरोबर, तुझे कष्ट कमी होतील नाही का आता, बरोबर नाही?
मग
अरे ऐकून घे पुढे बाबा. बायकोला स्कूटर, नवऱ्याला मोटर, पण आमच्या गावात रस्ताच नाही.
जबरदस्त.
मला दादला नको ग बाई,
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
अन दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
नग दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
आ आश्वासन ते देऊन गेले, आश्वासन ते देऊन गेले, आश्वासन ते देऊन गेले.
आपण मग आश्वासन पूर्ती झाली का नाही?
अरे पण विकास होतच नाही. मला दादला नको ग बाई,
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
अरे दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
अन दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
नग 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 दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
प्रधानजी किती खोटं बोलताय. हा, तुम्ही म्हणताय विकास होतोय होतोय, हे म्हणताय विकास होतच नाही, त्याचं काय?
अहो महाराज, विकास होतो, ते काय सांगतील, त्यांना काय माहिती?
होय, अच्छा, विकास होतोय असं तुमचं म्हणणं आहे.
हा, म्हणणं काय, मी प्रूव्ह करून देतो तुम्हाला.
कसं?
अहो त्याच्यासाठी आपल्या जालन्यातली जनता आहे ना सांगायला, मग
अच्छा अच्छा, मग या जालन्यातल्या जनतेला जाऊन विचारूया की त्यांचे प्रश्न, त्यांची प्रश्नांची उत्तरं मिळतात की नाही, त्यांच्या मनाप्रमाणे सगळं होतंय की नाही.
विचारूया ना. हा, मग हा, नाही नाही नाही, बघ चला आपण विचारू त्यांना, चला.
चला, आणि ते जर होत नसेल तर माझ्याशी गाठा लक्षात ठेवा. चला या या विचारूया त्यांना.
जालन्यामध्ये सिमेंट रोड वगैरे व्यवस्थित झालेले आहे आणि CM कडून बरेचसे फंड्स मिळाले आहे.
जसं रस्त्याच्या बाबतीत आपण ऐकलं की काही प्रमाणात इथं सिमेंटच्या रस्त्यांची कामं झालेली आहेत, तसंच इतर काही कामं आहेत का की जी या पंचवार्षिकमध्ये होऊ घातली आहेत किंवा मतदारांना अपेक्षा आहे की आणखी ही कामं व्हायला पाहिजेत किंवा काही कामं अशी मागं झालेत पण जालना शहर अजूनही पुढे जात नाही, काय वाटतं जालनावासियांना?
जालना शहरात भरपूर विकास झालेला आहे या युती शासनाच्या राज्यात. म्हणजे ड्रायपोर्टपासून ICT college जे फक्त मुंबई एकमेव मुंबई शहरात आहे, ते पण आमच्या जालना शहरात आज उपलब्ध झालेलं आहे.
युतीच्या सरकारने नुकतेच 2 वर्षापूर्वी बदनापूर येथे मोसंबी संशोधन केंद्र सुरू केलेलं आहे.
या संशोधन केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांना याचा मोठा फायदा झालेला आहे. मोसंबी उत्पादन करण्यासाठी त्यासाठी पाणी लागतं. हे पाणी उत्पादन करण्यासाठी या शासनाने शिवजलक्रांती योजना सुरू केली, त्या माध्यमातून खूप विकास झाला. त्याचबरोबर हीच योजना शासनाने अंमलात आणून शासनाने जलयुक्त शिवार योजना आणली आणि गावगाव जवळपास या जिल्ह्यामध्ये 970 गावापैकी जवळपास 800 गावामध्ये जलयुक्त शिवारचे कामं अत्यंत चांगल्या प्रमाणे झालं. आणि आज झी 24 तासचा रणसंग्राम लोकसभेचा राजाला जावई हवा, आपण जो जावई शोधण्यासाठी जालन्याला आला, नक्कीच आम्हाला सर्व जालनेकरांना खात्री आहे की एक विकासाचं नेतृत्व असलेला जावई आपण या जालन्यामधून घेऊन जाणार आणि नक्कीच जावई आपल्याला जालन्यामध्ये मिळणार, यामध्ये आम्हाला जालनेकरांना आशा आहे आणि नक्कीच आपल्याला जावई मिळेल ही खात्री आहे.
वा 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 वा
येथे घनकचरा प्रकल्प सामनगाव येथे मंजूर आहे आणि तो लवकरात लवकर सुरू होणार आहे. आणि दुसरं म्हणजे येथे शेतकऱ्यासाठी सीड पार्कसुद्धा मंजूर आहे आणि सिडकोसुद्धा मंजूर झालेला आहे.
वा,
आणि त्याच्यामुळे इथं विकासाचा भरपूर खासदार साहेबांनी विकास भरपूर आणलेला आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे सध्या बारामती लातूरला सुद्धा आमचा जालना भारी पडेल असा विकास इथे झालेला आहे.
वा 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 वा.
मी कैलास फुलारी, दैनिक प्रहारचा प्रतिनिधी आहे. आता यांनी सगळ्यांनी सांगितलं विकासाचं, विकास झाला इथे. विकास याच्यासाठी झाला, तुम्ही जो जावई शोधायला आलेत हे जावई गेले 25-30 वर्षापासून राजकारणामध्ये आहेत आणि सेटल आहेत. यांनी यांच्या जावयाचा विकास केला, यांच्या मुलांचा विकास केला, यांच्या मुलींचा.
म्हणून मला राजकारणी जावई नको आहे, साधा जावई हवा आहे.
तर विकास त्यांच्या दृष्टीनं खूप झालेला आहे, पण जालनेकरांच्या दृष्टीनं अजूनही विकास झालेला नाही.
महाराज बरोबर आहे, विकास होतोय, पण कट्टर विरोधक त्याला विरोध करतात आणि यालाच तर म्हणतात लोकशाही.
बरोबर आहे.
देते मत मी माझे, निवडून देते राजा, वाट पाहते मी ग, होणार विकास माझा. देते मत मी माझे, निवडून देते राजा, वाट पाहते मी ग, होणार विकास माझा. लोकसभेमध्ये जातील जे कोणी सरदार, सौख्यानं ते भरतील आमचे घरदार हे सार.
लोकसभेमध्ये जातील जे कोणी सरदार, सौख्यानं ते भरतील आमचं सार हे घरदार. दिलाच्या देवाऱ्यात बांधीन मी पूजा, वाट पाहते मी ग होणार विकास माझा.
वा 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 वा.
राजा निघाला,
परत परत.
राजा निघाला गावाला परत, राजा निघाला, राजा निघाला.
पप्पा, आणला का माझ्यासाठी नवरा?
ते काय लोणावळ्याची चिक्की मिळण्यासारखं सोपं आहे का?
अहो, कुठलं गाव? गाव कसं आहे? हा.
नाही नाही, काय एक मिनिट जरा इथे.
या या या, सांगा महाराज, सांगा.
गाव चांगलं आहे, इथली माणसं पण चांगली आहेत, पण हिच्या ज्या अटी आहेत ना त्या अपेक्षांची पूर्ती इथे होणार नाही.
हा. हम्म
त्यामुळे आपल्याला दुसऱ्या गावाला जायला लागेल, नाही का?
हम्म हा, कसं आहे राणी साहेब, हे जे जालना गाव आहे ना, इथं विकास होतो, पण त्या विरोधक त्याला अजून विरोध करतात आणि त्याच्यामुळंच हा सगळा लोकशाहीचा डामडोल होतो.
हा हा, होय,
आणि त्याला तर आपली खरी लोकशाही म्हणतात ना भारताची.
हा हा.
हा, इकडं विकास आणि इकडं विरोध, म्हणून लोकशाही चालली आहे. म्हणून अख्ख्या जगामध्ये आपल्या भारताची लोकशाही आदर्श लोकशाही म्हणून गणली जाती.
राजाला जावई हवा.